नमस्कार, Mejwani with Priyankaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन पीठलं। तर पिठल्यासाठी लागणारं साहित्य मी इथे ठेवलेलं आहे. तर पिठल्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 9 ते 10 कढीपत्त्याची पाने, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, त्यानंतर 1 चमचा मोठा 1 चमचा मी लसूण चिरून घेतलेला आहे आणि 1 कप बारीक चिरलेला कांदा आणि अर्धा कप मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बेसन पीठ आपल्याला हवं आहे तितकं आपण इथे वापरणार आहोत. तर मी इथे कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालूयात. तेल चांगले गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायची आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत जिरं. तर मोहरीला आपण व्यवस्थित तडतडून देऊयात. आता मी यामध्ये टाकत आहे अर्धा चमचा जिरे. जिऱ्यालाही छान तडका बसला की नंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे लसूण. तर इथे मी 1 चमचा लसूण घेतलेला आहे, बारीक कट करून घेतलेला आहे लसूण. इथे लसूण तुम्ही ठेचून घेतलात तरीही चालेल. तर मी अशा प्रकारे इथे चिरून घेतलेला आहे. तर तो व्यवस्थित फ्राय होऊन देऊयात. फ्राय झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मिरची टाकायची आहे. तुम्ही इथे लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतला तरीही चालेल. जर लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही इथे अशा प्रकारे कट करून टाकू शकता. त्यानंतर मी इथे टाकलेली आहेत कढीपत्त्याची पाने. आता ह्या सर्व गोष्टी आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. फ्राय झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे कांदा. तर मी आता अगोदर इथे सर्व व्यवस्थित फ्राय करून घेते आणि त्यानंतर आपण यामध्ये कांदा टाकून घेऊयात. तर कांदाही मी इथे मोठा कांदा घेतलेला आहे. पिठल्यासाठी कांदा जास्त असेल तर खूप छान होतं पिठलं. तर मी 1 कप इतका कांदा घेतलेला आहे चिरून. तो आता व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूयात, जेणेकरून आपला जो कांदा आहे तो व्यवस्थित फ्राय होईल. तर हे पहा, कलर चेंज झालेला आहे. तर अशा प्रकारे छान गोल्डन कांदा होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहे 1/4 टीस्पून हळद. त्यानंतर तेही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
हळदीलाही व्यवस्थित एखादा मिनिटभर आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. तेलामध्ये कोथिंबीर छान फ्राय झाली की त्याचा जो सुगंध आहे तो खूप छान पदार्थामध्ये येतो. आणि आता हे सर्व व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर मी इथे 2 ग्लास पाणी टाकणार आहे. तर पाण्याला आपल्याला छान उकळी आणायची आहे. तर इथे मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं पाणी हवं आहे तेवढं तुम्ही टाकू शकता. आणि त्यानंतर मी इथे टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. तर आता हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि एकदा झाकण ठेवून आपल्याला याला एक उकळी काढायची आहे. तर पिठलं हे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरामध्ये केलं जातं. जर भाजीला घरात काही नसेल तर तुम्ही पिठलं बनवू शकता आणि अगदी सोपा पदार्थ आहे, सगळ्यांच्या आवडीचा आहे. आणि बघू शकता आता तुम्ही इथे छान उकळी आलेली आहे. आणि आता आपल्याला या उकळीमध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. तर मी असं हाताच्या सहाय्याने थोडं थोडं करत पीठ भुरभुरून इथे मी असं पीठ ॲड करणार आहे. तर अशा प्रकारे मी थोडं थोडं करून इथे पीठ ॲड करते आणि तसेच एका हाताच्या सहाय्याने आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे आहे.
हे करत असताना जितक्या गुठळ्या कमी होतील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर एका हाताच्या साहाय्याने आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता, तर मी इथे कंटिन्यू हलवत आहे आणि गुठळ्या ह्या थोड्या प्रमाणात होतात, तर त्या आपल्याला नंतर मोडून घ्यायच्या आहेत. तर अगोदर आपण पीठ इथे मिक्स करून घेऊयात. तर आपल्याला जितकं हवं आहे तितकं आपण इथे पीठ ॲड करून घेऊयात. तर मी इथे अर्धा कप पीठ इथे टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता एवढी कन्सिस्टन्सी मी इथे ठेवलेली आहे. आता सर्व पीठ टाकून झालेले आहे आणि आता यामध्ये झालेल्या गाठी आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. तर अशा चमच्याच्या साहाय्याने मी थोड्या थोड्या करून मोठ्या ज्या गाठी असतील त्या मोडून घेत आहे. तर असं मिक्स करत करत आपल्याला सर्व गाठी मोडून घ्यायच्या आहेत. जितक्या मोडता येतील तेवढ्या तुम्ही गाठी मोडू शकता. आणि ज्या काही छोट्या मोठ्या गाठी राहिलेल्या असतील तर त्या व्यवस्थित पिठलं जेव्हा शिजलं जातं तर त्यावेळी त्या मिक्स होऊन जातात.
अशा प्रकारे उकळीमध्ये पीठ टाकून तुम्ही पिठलं करून नक्की बघा, याची टेस्ट खूप अप्रतिम लागते. तर अशा प्रकारे मी सर्व गाठी ज्या आहेत त्या मोडून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता हे संपूर्ण एकजीव दिसत आहे आणि काही छोट्या मोठ्या गाठी इथे राहिलेल्या आहेत, तर त्या मिक्स होऊन जातील. तर आता मी झाकण ठेवून याला व्यवस्थित एक 10 ते 15 मिनटं याला शिजवून घेते. एक कमी गॅसवर आपल्याला याला छान शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता एक 10-15 मिनिटांनंतर छान बुडबुडे येत आहेत, याला पिठलं आपलं छान शिजत आलेलं आहे. तर आणखी एक 2 ते 3 मिनटं मी याला छान शिजवून देते आणि एक 2 ते 3 मिनिटांनंतर यावर मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि इथे आपलं पिठलं जे आहे ते छान तयार झालेलं आहे. आणि तुम्ही थिकनेस बघू शकता, मी खूप जास्त याला दाटसर केलेलं नाहीये. पिठलं जे आहे ते व्यवस्थित शिजलं, त्यातला कच्चेपणा निघून गेला तरच त्याची चव ही खूप छान लागते आणि जर ते कच्चं राहिलं तर त्याची चव पिठूळ लागते. तर आता हे आपलं पिठलं तयार झालेलं आहे आणि हे पिठलं किंवा बेसन तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता, खूप छान लागते. तर अशी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.